कितीला आहे वांबे? 300 रुपयाला देणार. तर आपण ना 100 रुपयाच्या वागठ्या घेतो, एकदम फ्रेश दिसतात म्हणून घेतले. हां, आणि बोरं पण दे 10 रुपयाची. तर स्नेहाला ना बोरं पण भरपूर आवडतात, तर बोरं पण घेतोय. कधीपासून तर मी व्हिडिओ बघता दादा?
खूप मजा आता एक जवळजवळ तुमचं ते आधी ते तुम्ही तो टेम्पो विकलात बघा त्या
50 50 कर दोन.
हां हां बरोबर बरोबर.
टायमाला, त्याच्या आधीपासून मी व्हिडिओ बघतो.
सोते बनवायला घेतोय. हे दोन द्या. कितीला एक जुरी? 50 रुपयाला एक जुरी.
किलो.
आणि आता पुन्हा 2.5 किलो मसाला घेतलेला आहे. तर thank you so much दादा, तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय.
म्हणजे असं झालं की आता मसाल्याशिवाय जेवण नाही झालं, असं झालंय सवय. खरंय, लालबाग वरून आम्ही आणायचो, पण हा आणायचो.
लालबागवरून आणायचंय.
तुमची सवय झाल्यापासून तिकडे जाणं पण.
अच्छा अच्छा, हां. मस्तपैकी स्वच्छ साफ करून घेते स्नेहा. बघा, बोंबीलवाली बोंबील साफ करते आता.
मला खूप आवडते, मग मी मच्छी साफ नाही करणार का? आता झाकण देते मी उकळ आल्यावरती. एक 10 मिनिटात आपलं वाकटीचं कालवण रेडी होणार.
वाकठ्यांचा कालवण, ओहो हो, लजीज.
ओल्या
ते तुम्ही बघताय Bombil fry, एक नंबर.
बोंबील. चलो.
आणि ही सानूची dish ready. I am happy happy हम इसलिए है कि सानू आज दो दो बोंबील खाएगी मेरी लडकी.
अरे अरे अरे, ओके. बोंबील ट्राय करणार.
नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळचे वाजले 9:15 आणि आता आपण चाललो गव्हाण फिश मार्केटमध्ये. <clears throat> आवाजाला काय आला सकाळ सकाळच. तर आता ना आपण गव्हाण फिश मार्केटमध्ये चाललो. तर आज कसं संडे आहे, तर संडे स्पेशल बनलाच पाहिजे, बनलाच पाहिजे. तर गव्हाण फिश मार्केटमध्ये चाललो आपण मच्छी घ्यायला. आता तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असणार, स्नेहाला बोंबील खायचे होते का बोंबील मार्केटमध्ये नाही भेटले. तर आता गव्हाण फिश मार्केटमध्ये चाललो आहे, बघूया आता तिथे बोंबील भेटते का. आणि संडे स्पेशल बनवण्यासाठी बघूया आता कोणती तरी मासली पण बघूया आपण तिथे. तर चला कंटिन्यू राहा. आता जाऊया आपण गव्हाण फिश मार्केटमध्ये आणि मासली घेऊन येऊया. तर आता आपण गव्हाण गावामध्ये पोहोचलो आहोत. हा का इकडे सूर्यावाला आहे वाटतं. चला जाऊया फिश मार्केटमध्ये आता. काय बोलतो ताई, कितीला वाटाय यो? कितीला वाटाय? 500 आणि 200. मस्त छान वाटायला लावलं. कुठले वाण्याचे ही मछली? हा वावरीचे आहेत. कालवं पण आहेत बघा इथे. ताई कसं आहे कालवांचा वाटा? 100 रुपयाला का? 100 रुपयाला वाटा.
ए बाय,
यावेळेस कालवं जरा मोठी आली. निवट्या बघा, जिवंत निवट्या. कशी कोर देता हो? 300 रुपये कोर. एक कोरीमध्ये 24 निवट्या असतात. 25 25 देतात. हे बघा. काय आहे ताई,
माकल्या
बोंबीलचा वाटा कसा आहे?
बोंबील 200, 400 रुपये किलो बोंबील.
एवढं महाग?
मार्केटलाच मागत तर काय करणार सांग.
माकले कसे आहेत या?
माकल्या या 200च्या,
200 रुपयाचे आणि 400 रुपयाचे. अच्छा, या 200 रुपयाच्या आहेत आणि या 400 रुपयाचे. साफ करतात बघा माकले. हे बघा इथे वाकठ्या पण आहेत. वाकठ्या कशा आहेत या?
100ला 4.
100 रुपयाला 4. छान, एकदम फ्रेश आहेत.
मच्छी नाही भेटली जास्त काही. वाकट्या चांगल्याच झाल्याच्या.
4 आहेत का 3च लावले आहेत इथं?
एक लावून देईन ना दादा,
तर वाकठ्या घेतो.
एक लावून देईन.
चालेल, ठीक आहे, मी येते तोपर्यंत इकडनं बघते. बोंबीलचा वाटा कितीला आहे हो? 200 रुपयाला. कमी नाही होणार का? आणि हे काय आहे? वाम आहे का? कितीला आहे वाम आहे? 300 रुपयाला देणार. पकडून आणलेली आहे का काही? गलाची खाडीची आहे का? तर आपण ना मावशीकडनं बोंबील घेतोय. 2 4 5 200 रुपयाचे फक्त.
टोल
हे बघा ताईजवळ पाखट आहे. कसं आहे हे पाखट? 500 रुपयाला आहे, 400 रुपयाला देणार. स्टिंगरी बघा, असा असतो पाखट. मटणासारखं लागतंय बोलतात पाखट. खरी गोष्ट आहे का? कमेंट करून सांगा. हा काय पाकटच कट केलाय का? घेतलाय का कोणी? मस्त. कितीला आहे चिताडा ताई हो? आणि हे पाकट 1000 रुपयाला पाकट. वाघ्या पाकट आहे का? हा का चिता पाकट आहे?
अरे 200 रुपयाला तुकडी करील, 200 रुपयाला पीस करील.
किती याचं चिताड्याचं किती होतील ताई? हा
600 रुपयाला दे.
कितीपर्यंत देणार? 600. तर आपण ना 100 रुपयाच्या वाकट्या घेतो, एकदम फ्रेश दिसतात म्हणून घेतल्यात. वाकट्यांचं कालवण पण छान वाटते खायला, टेस्टी बनतो. वाण्याचे आहेत वाकट्या?
जालाच्या.
जालाचे आहेत का? इंग्लिशमध्ये ना याला रिबिन फिश बोलतात. चला चला, तर आपण मार्केटमधनं ना 200 रुपयाचे बोंबील घेतलेत आणि 100 रुपयाच्या वाकट्या घेतलेल्या आहेत. तर चला आता जाऊया आपण घरी. मार्केट बघा कसं लागलंय. कसे आहेत तारगोले? 150 रुपये डझन. मेथीची भाजी पण आहे बघा. पालक, मेथी, ताडगोले, बोरं, पोल्या. या मार्केटमध्ये ना पोळ्या पण भेटतात, पुरणपोळ्या. कितीला एक देता हो? 12 रुपयाला एक. बघा मस्त घरगुती पुरणपोळ्या. स्नेहाला आणि सानूला ना तारगुळे खूप आवडतात, ताडगुले घेऊन जातो. आणि बोरं मला ते 150 रुपयाची 12 नरमवाले दे.
50 ला 4 का?
हा हा हा,
बघतो तुमचा, बघतो मी तुमचा व्हिडिओ.
अच्छा, thank you दादा. नाव काय?
निमेश शिर्के.
निमिष शिल्के. कुठे इथं उलवेमध्येच राहतं का? अच्छा अच्छा अच्छा. थांब साईडला. काय मच्छी घ्यायला आले होते मार्केटमध्ये?
हो, मच्छी घेतली.
घेतले. अरे वा, संडे स्पेशल संडे बनवलं.
तारगुळे बघितली. हो, संडे आज गर्दी भरपूर आहे नाही का?
आपण घुसता नाही जायला येड जागा नाही तरी.
बाईक बीक जायला एकच रस्ता आहे इथं.
एकच रस्ता आहे, भरपूर गर्दी आहे संडेला, खूप गर्दी आहे.
हा हा, हो
आम्हाला 50 50 दे बा.
मच्छी घ्यायला आला?
हो, मच्छी घ्यायला आलो होतो. बोंबील घेतले आणि वाकट्या.
काय घेता?
हा, आणि बोरं पण दे 10 रुपयाची. आता दे. ओके.
आम्हाला दे.
तर स्नेहाला ना बोरं पण भरपूर आवडतात, तर बोरं पण घेतोय.
बरं झाली.
160 रुपये झालं ना? कधीपासून तर मी व्हिडिओ बघता दादा?
खूप मजा. आता एक जवळजवळ तुमचं ते आधी ते तुम्ही तो टेम्पो विकलात बघा त्या
50 50 कर दोन.
हा हा, बरोबर
टायमाला, त्याच्या
हा, 50 50 कर.
बरोबर.
आधीपासून मी व्हिडिओ बघतो तुमचे.
Thank you, thank you so much.
मस्त व्हिडिओ असतात.
आता हात पण माझा बिझी आहे.
नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, पण खूप भारी
खरंच खूप छान वाटलं
50
व्हिडिओ असतात,
भेटून.
50 कर बा.
मला खूप आवडतात, मी नेहमी बघत असतो तुमचे video.
Thank you, thank you, thank you दादा. दादा हां, चला चला भेटू. आपली यूट्यूब फॅमिली होती, दादानी ओळख दिली. तर आता आपण तारगोले आणि बोरं घेतले. मेथी दाखवा. सगळे आपले गावठी आहेत का?
हा वा, सुगंध भारी आला. सौते बनवायला घेतोय. हे दोन द्या. कितीला एक जुरी? 50 रुपयाला एक जुरी. 50च्या दोन. Okay okay. 50 आणि 150, 200 आणि बोरं 10 रुपयाची, 210 रुपये झाले. ओके, हे 210 रुपये घे. कशी झाले? हा, आता ना आपण घरी आहोत. आंघोळ वगैरे मस्तपैकी झालेली आहे आणि जे मार्केटमधनं आपण तारगुळे आणलेले ते दिलेत स्नेहानी. स्नेहा इथे बसले.
सानूचं पण खाऊन झालं.
आणि तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असणार आपण ना मसाले पॅकिंग करत होतो. तर आज आहे संडे, आज आहे रविवार. तर ज्याने कोणी म्हणजे आता ज्याने ज्याने आपल्याकडनं मसाले ऑर्डर केले त्यांचे सर्वांचे आता बॉक्समध्ये पॅकिंग करायचे आणि त्याला आपले ॲड्रेस लावायचे आहेत. आणि पण त्याच्या अगोदर मी काय करणार आहे, उलवेमधून ज्याने आपले मसाले ऑर्डर केले ते त्याचे सर्वांचे कॅरी बॅगमध्ये भरलेले आहेत, तर त्यांना सर्वांना देऊन येतोय ना.
हो, तोपर्यंत घरातलं काम करते.
तर चला चालेल, ठीक आहे. तर चला या सर्वांनी ताडगोला खायला या.
अरे बेटा, सुट्टे नाही रे, 100 रुपये.
नमस्कार काका. हा, मग नंतर बाकीचे द्या तरी चालेल. नंतर जेव्हा तुम्ही मसाला घेणार तेव्हा द्या. 500 रुपये द्या, 25 रुपये नंतर दिले तरी चालेल.
एक मिनिट थांब थांब थांब, जेवायला 2 मिनिटं थांब ना बेटा, 2 मिनिटं थांब ना.
नाही नाही, राहू दे, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. <laughs>
असं काय करतो? मला काही झोप येत नाही कोणाचे दोन पैसे असले तर.
बरोबर बरोबर. नाही, सुट्टे नसतील.
हे 20 रुपये आहे.
हो चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
5 रुपये मग नंतर.
हां हां. आणि फर्स्ट टाईम मसाला आपल्याकडनं ऑर्डर करताय ना, तर मग फीडबॅक नक्की द्या.
हा हा
हां, कसं आहे ते मसाला.
हा, नक्की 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 नक्की.
Okay okay. चला काका, नाव काय तुमचं?
भरत भाई, भरत.
भरत काकांचं नाव आहे. चला काका.
एकदम super. Thank you बेटा.
हां चालेल. <clears throat> मसाला ऑर्डर केले का ताई? हा घ्या. फर्स्ट टाइम घेताय ना ताई? फीडबॅक नक्की द्या. हां चालेल. चला दादाला सांगा दिलं. नाही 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 नाही, राहू द्या, नेक्स्ट टाइम कधीतरी येणार मसाले द्या. हाय, चालेल. चला ताई, फीडबॅक नक्की द्या. हा आशुतोष दादा, काय बोलता, कसंच दादा?
नमस्कार दादा.
नमस्कार. 2.5 किलो मसाला सांगितलेला ना?
2.5 किलो.
आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल, दरवर्षी दादा आपल्याकडनं 5 ते 6 किलो मसाला ऑर्डर करतोय दरवर्षी ना.
दररोज.
आता लास्ट टाइम काहीतरी 4 किलो घेतलेला आणि आता पुन्हा 2.5 किलो मसाला घेतलेला आहे.
हा, 4 किलो.
तर thank you so much दादा, तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय.
म्हणजे असं झालं की आता मसाल्याशिवाय जेवण नाही झालं, असं झालंय सवय आता.
आम्हाला हे खूप छान वाटते जेव्हा आपली यूट्यूब फॅमिली बोलतात का आमच्या म्हणजे मसाल्याशिवाय आपल्या जेवणच नाही जात. आता तुम्ही पण बोललेत.
नाही काय आमचं खरं आहे, लालबाग वरून आम्ही आणायचो. हा हा, आणायचो.
लालबागवरनं आणायचंय.
तुमची सवय झाल्यापासून तिकडे जाणं पण.
अच्छा अच्छा. हां. आणि लास्ट टाइम तुम्ही आपल्याकडनं मसाला घेतलेला तेव्हा काहीतरी ऑफर होती ना?
हा, तुम्ही साड्या दिलेल्या.
साडी. हा बरोबर, आपण ना साड्यांची ऑफर ठेवलेली, पण यावेळेस काय ऑफर माहिती आहे का?
हा. हा.
कोलंबी पापड फ्री 2 किलोवरती.
हा, तुम्ही बोललेलात. आता बघूया चव सांगतो.
हा
पण बायकोला कोलंबी तशी आवडते, पण आता पापड म्हणजे वेगळं, एक वेगळं काहीतरी.
एक युनिक आहे, वेगळं आहे. प्रत्येकाच्या म्हणजे रोजच्या जेवणामध्ये व्हेजमध्ये आपण व्हेज जेवण घेतो तेव्हा व्हेज जेवणासोबत आपण व्हेज पापड खातो, पण यावेळी जरा युनिक आहे.
हो, वेगळं काहीतरी.
आमच्याकडनं जर तुम्ही 2 किलो मसाला घेताय तर तुम्हाला नॉनव्हेज म्हणजेच प्रॉन्स क्रॅकर्स ज्याला आपण बोलतो कोलंबी पापड, ते तुम्हाला भेटणार रोजच्या जेवणामध्ये जेवायला. तर फीडबॅक नक्की दे दादा, खूप छान वाटलं भेटून आणि असंच तुमचा आम्हाला सपोर्ट राहू द्या.
नक्की दादा. हो, thank you दादा, thank you.
चल दादा, चला सावकाश जा.
हो, हो.
हां, काय चहा वगैरे पिणार का?
नाही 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 दादा, चालेल, येतो.
चालेल, चल मग दादा, चल चल बाय. हां चालेल, चल चल. तर आता ना मी घरी आलो आहे. सर्वांचे मसाले, जेवढ्यांचे पण मसाले द्यायचे होते सर्वांना मसाले दिलेले आहेत. आणि स्नेहा बघा इथे साफसफाई चालू आहे स्नेहाची.
किती पण सफाई करा ते घर बघा घाण, भरपूर घाण होते. का असं होते?
हा आपले कामं किती असतात, थोडीशी कामं थोडी असतात.
का असं होते?
आता मला मसाले पॅकिंग करायचे आहे. 60 किलो मसाला बुक झालाय मित्रांनो, 60 किलो मसाला पॅक करायचा आहे.
हो ना, मसाले पण असे पटापट पटापट जातात, मग परत आता बनवायला लागेल ना.
हा आपण आता यंग आहोत तेव्हाच तर मेहनत करणार ना.
काम कर.
हे काय बरं पडते का तुला साफ करायला?
हा, इझी वाटते मला, एकदम क्लीन होते आणि पाहिजे पण मी कसं, मी एकदम चकाचक क्लीन करते, ते घाण नाही राहत ना मग.
इझी वाटते ना? हा आणि एकदम अशी म्हणजे एकदम चकाचक कशी वाटते ना लादी थोड्या टायमानंतर सुकल्यावरती.
दोनदा करते ना मी एकच जागेवर.
हा हा
आता प्रत्येकाचं आपली चॉईस बरोबर ना. पहिले नाही तर हातानेच केलं नाही एवढे वर्ष, मला नव्हतं आवडत, पण आता काय करणार, एवढं काम असतं तरी ठीक आहे.
हा. झटपट पटापट ना सर्व होते.
हो,
तर आता माझा काम राहिलाय ना ते म्हणजे मसाले पॅकिंग करायचे. 60 किलो मसाला पॅकिंग करायचा आहे. बापरे.
सानूला स्टडीला बसवली आज.
अच्छा अभ्यास करते ते.
मग करायला पाहिजे ना नुसती, मग ती फ्री फ्री राहून ना तिला सवयच होते. आता बसली आहे लिहिते वगैरे.
मग एक काम करते, तिथं जागा खाली वाटते गॅलरीमध्ये, मग करू मग मी तिथं पॅकिंग वगैरे.
तिथे साफ केलाय मी.
चला मसाला पॅकिंग करूया. यावेळेस 2 किलोच्या पण ऑर्डर भरपूर आले.
तर बघा मी ना आता जस्ट एक ड्रेस ऑर्डर केला 3 दिवस अगोदर, तर आज रिसीव्ह झालाय. तर यांना विचारलं किती प्राइस असेल, तर बोलते 500 रुपये. कोणत्या जमान्यामध्ये जगताय तुम्ही?
किती
प्लाझोवाला ड्रेस आहे, 500 रुपयाला कोण देईल मला?
छान आहे, मस्त वाटतंय, ठेव.
मी ठेवणारच आहे. मी विचार केला आपण कधीतरी मंदिरात वगैरे जाणार ना पुढे, त्यासाठी यूज होईल मला.
हा.
माझ्याकडे ड्रेसेस कमी आहेत ना.
आणि सानू तू काय करतेस?
मी क्राफ्टिंग करणार आहे नंतर मम्माच्या.
क्राफ्टिंग करते.
आणि दुपट्टा पण दिला बघा किती लेंथ वाला, छान आहे, इथे कुठेच नाही मिळणार असा.
हा छान आहे. आता मी थोडासा ब्रेक घेतलाय, मसाले पॅक करायचं स्टॉप केलाय, कारण स्नेहा आता जेवण बनवते.
हे बला आहे ना जे आपण फ्राय करतो, पण सेम तर दिसतात.
नाही वाकठी आहे. पहिली वाकठी, पहिली कैरी, मग नंतर पिकल्यावरती मँगो होता ना आंबा, तसा पहिली वाकठी मग नंतर बला.
आंबा आंबा. अच्छा, म्हणजे पहिले वाकटी नंतर बला.
हा वाकटी आहे, बल्ला, वल्ला नाही बल्ला, वल्ला वल्ला.
म्हणजे आता ही वाकटी मोठी झाली की बला होईल का? <laughs> बल्ला वल्ला.
तर हे बघा वाकटी आणली, मस्तपैकी स्वच्छ साफ करून घेते स्नेहा. बघ मी वादा पूर्ण केला की नाही तुला? त्या दिवशी काय खायचं ते बोंबील शुक्रवारी आणले की नाही तुला?
बोंबील खायचे होते. किती दिवस झाले ना आता खाले नव्हते म्हणून मला पाहिजे होतं आज. बरं झालं बोललेले.
आणि तुला कसं मी का त्या दिवशी फक्त तो आपण शूट नव्हतो करत, तुला कसं मी बोललो बोंबील पाहिजे तर गव्हाण फिश मार्केटमध्येच, कारण ते इथेच आहे बघा, हे असे फ्रेशवाले बोंबील आणलेले आहेत मस्तपैकी.
गव्हाण Fish market बरोबर. गव्हाण मधले लोक सगळे तिथूनच मच्छी घेतात.
हा सगळे उलवा विलवा अख्खा उलटून तिकडे जातोय.
तिथे जाते हा कारण.
ही बघ ना वाकटी बघ कशी चमकतय. हा आता ही दुसऱ्या मार्केटमध्ये गेलो ना तर एवढी चमकणारच नाही, कारण मासलीच्या चमकवरूनच समजते आपल्याला किती फ्रेश आहे आणि किती नाही, बरोबर ना?
हो. हो.
आणि बघा त्या दिवशी आपण आता किती टाइम झाला असेल ग्लुफर आणलेला, तर याच्यामध्ये मी ठेवलेलं आहे फ्रीजरमध्ये, 15 दिवस तरी जास्त झाले असतील ना.
खूप दिवस झाले, 20 दिवस झालेच. हम्म.
तर आता याचा पण आम्हाला बघू मंगळवारी नाहीतर बुधवारी कालवण बनवणार.
हो.
पण आता तुम्हाला मी सांगतोय, जर तुम्हाला फ्रीजरमध्ये मासली स्टोअर करायची असेल 20-25 दिवसासाठी तर नक्की आम्हाला कमेंट करा, एकदम चांगला तुम्हाला म्हणजे उपाय सांगणार आहोत. कारण असं खूप जण आहेत का म्हणजे त्यांना अजूनपर्यंत माहिती नाही मासली कशी ठेवायची फ्रीजरमध्ये, मार्केटमधनं मासली कशी आणायची जर तुम्ही 15-20 दिवसानंतर खाणार असणार तर. तर या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर नक्की सांगा. जेव्हा ही मासली आम्ही बनवणार ना ग्लुपरचा डोकाचा कालवण, तेव्हा त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन देणार ना स्नेहा, कारण बरेच जणांना माहिती नाही अजूनपर्यंत, बरोबर ना?
हो. बरोबर. हो.
आणि आपण जेव्हा फ्रीजरमध्ये ठेवले तेव्हा पण 1-2 कमेंट आले होते ना.
स्टोअर कसं करतात ते सांगा म्हणून ना.
हा, कारण स्टोअर करायची पण एक पद्धत आहे, ते तुम्हाला आम्ही सांगणार.
बरोबर.
जर तुम्ही इंटरेस्टेड असणार तर कमेंट करा भरून भरून, तरच ते सांगणार आम्ही. बघा बोंबीलवाली बोंबील साफ करते आता.
मला खूप आवडते, मग मी मच्छी साफ नाही करणार का?
पहिले काहीच नव्हतं जमत ना स्नेहा तुला, असते असते सगळं शिकले, सर शिकले
नाही, काहीच नव्हतं जमत. शिकलाय? शिकली. शिकली.
जेवण बनवायला सर्व सांगणार ती रेसिपी you झटपट पटापट.
you झटपट फटाफट. <laughs>
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकून लिंबूचा रस, त्यानंतर हिरवा वाटण आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. मग त्यानंतर हळद, बघा दुसरे मसालेच टाकायची गरज नाही,
हो.
चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मसाल्यांना एकदम चांगल्या प्रकारे बोंबील मसाला मिक्स करून म्हणजे लावून घ्यायचे आहेत स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाल्यामध्ये.
तर बघा इथे आता वाकटी कालवण करायला मी घेतलंय. आधी काय केलं, मसाले वगैरे शिजवले, पाणी ॲड केला कारण मच्छी थोडीशी सॉफ्ट होते. सिम्पल करी करते आपण, जसं नेहमी करते मी. हलक्या हाताने मी आता मिक्स करून घेते. आता झाकण देते मी उकळ आल्यावरती. एक 10 मिनिटात आपलं वाकटीचं कालवण रेडी होणार.
तर फायनली सर्व मसाले माझ्या पॅकिंग करून झालेले आहेत, म्हणजे जेवढा माझं काम होतं तो झालेला आहे. आणि स्नेहाचं जेवण पण बनवून झालंय. आता स्नेहा कोथिंबीर टाकते. वाकठ्यांचं कालवण, ओहो हो, लजीज ओल्या वाकठ्यांचा.
ओल्या
आणि बघा सोते बघा, हा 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 हा, मशरूम आणि पालक.
मशरूम सौते आणि पालक
आणि इथे तुम्ही बघताय Bombil fry, एक नंबर.
बोंबील. चला
तर हे बघा 60 किलो मसाला पूर्ण भरून झालेला आहे. आणि आता आम्ही जेवायला घेतलेला आहे. आणि आता स्नेहा भाकरी करते. भाकरी आज आम्ही बाहेरून आणलेले आहेत, पण कधी कधी बनवतोस ना तुझ्या हातच्या भाकरी.
आज काय नेहमीच आपण बाहेरूनच आणतो. हा कधी कधी म्हणते हे पण मशीनचेच आहे, मला वाटलं हाताचे आहेत.
मशीन डिजिटल दुनिया आहे.
बघा आपले जे असतात बाहेर जे म्हणजे काय बोलतात व्यवसाय करतात ते पण मशीनच्या भाकरी बनवतात. खूप रेअर आता तुम्हाला हाताची भाकरी बघायला मिळेल, ढाबा बोला असतात हे बघा ना, पण हे जे मशीनचे असतात चिटकतात मग बरोबर नसतं.
ढाबा वगैरे. हा, हाच तर प्रॉब्लेम असतो. आता बघ तोडता वेळी कशी खाईल, चुरा होते भाकरीचा.
हा चुरा होते बरोबर, राहू दे चल ठीक आहे, पोट भरेल ना.
<laughs> ज्यांना ती सवय आहे ना ते रस्त्यामध्ये चुरा करून खायची, त्यांना मस्त आहे.
काय दिली आहे सांगा?
काय हिला टास्क दिलाय का तुला?
टास्क.
मी टॉईज देईन.
टास्क
टॉईज देईन केव्हा देईन, कारण ही बोंबील खात नाही. हिला सांगितलंय याच्यातनं 2 बोंबील तू खाणार तेव्हा तुला टॉईज भेटणार.
खूप चांगले असतात. तुला बघ मशरूमचा सॉते मिळणार, हे मिळणार, तुला करी पाहिजे तू करी खा.
हा बरोबर.
ओके काय खायचंय बघ,
आता त्याच्यातनं नाही, कधीही डिशमध्ये दिल्यावरती घ्यायचं चालू.
खायचं आपलं आपलं. ओके
हा तुला पण मी बोलतोय, तुला जो मक्का ठेवला ना तो खा गप आता.
<laughs> मग
आणि ही सानूची dish ready. I am happy happy हम इसलिए कि सानू आज दो दो बोंबिल खाएगी मेरी लड़की.
अरे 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 ओके बोंबील ट्राय करणार.
अच्छा पहिला मशरूम कसं आलंय, भारी आलंय ना. आता इथे डिश माझी रेडी करते. बोंबील पण त्याच्यानेच करणार. आवडला पाहिजे हे सर्व खायला पाहिजे तुला, असं नाही का तू फक्त प्रॉन्सेस खाणार, सर्व गोष्टी खायच्या.
हो
छान आहे ना? हां, फर्स्ट टाइम खाते सानू. 2 खायचे आहेत. आणि बघा इथे बघा, बापरे बाप, काय सुगंध निघाला. हीच तर कमाल आहे, हीच तर खासियत आहे स्नेहा लजीज मसाल्याची.
बघा किती छान असं थिक बनलंय बघा. तुम्हाला मी दाखवलं काहीच नाही, सिम्पल बनवले तरी एकच नंबर झाले आज.
हा, आम्ही कसे आज बिझी होतो भरपूर, नाहीतर रेसिपी दाखवली असती.
हो
मला मसाले पण एवढे सारे पॅक करायचे होते, त्याच्यामुळे रेसिपी दाखवली नाही.
बघा किती सुंदर बनली आहे, थिक बनली बघा तरी.
वा, हे सर्व मसाल्याची जादू आहे आपल्या स्नेहा लजीज मसाला.
हो बोंबील नाही दिलाय, थांबा एक सेकंड.
1000 मसाले घेण्यापेक्षा एक मसाला घ्या आणि झंझट मिटवा. स्नेहा लजीज मसाल्यामध्ये तुमचा रोजचा जेवण बनवा,
जेवण बनवा बरोबर, लजीज बनवा, लजीज.
लजीज जेवण बनवा. ही आपली डिश रेडी.
वाव, म्हणजे तोंडात ना पाणी सुटते. बोंबील पण एवढं भारी बनवते ना स्नेहा, शब्दच नाही बोंबीलच्या याच्यामध्ये बाबतीमध्ये.
तुला अजून पाहिजे मशरूम तर घे, घेऊन टाक, घे
माझ्या यातनं पण घे तुला. चल तर तू पहिले खाऊन घे.
घे.
हा, तर चला या सर्वांनी जेवायला. मशरूम, पालक, वाकट्यांचा कालवण, ओल्या आणि Bombil fry.
Bombil fry
सर्वात पहिले बोंबील खाऊया. बापरे, बोंबीलचे जे मसाले विसाले एकदम परफेक्ट लागलेले आहेत. खूप वेळा मी तारीफ केली जेव्हा जेव्हा स्नेहाने बोंबील बनवलेत. खतरनाक, अप्रतिम. वाकटीचं कालवण बघा, नुसतं ठीक झालंय. वाकटीला नाही बघा, मधला एक काटा असतो आणि साईडला काटे असतात. साईडचे दाखवतो तुम्हाला, हे बघा.
इझिली निघतात ना ते.
हा, फक्त काय करायचं, असे खेचायचे ते बघा वाकटीचे काटे करता वेळे.
तिथे एक छोटी प्लेट आहे बघ, त्याच्यात ठेवू शकतो.
एवढंच करायचं बस. आणि आता मधला काटा तुम्हाला दाखवतोय बघा.
घ्या पप्पा.
ठेव ना.
सानूनी पण बघा बोंबीलचा काटा काढून टाकला. व्हेरी गुड, खा आता.
हा, हे बघा, हे बघा मधला काटा दिसतात ना.
हो.
आणि हा वाकटी. Authentic taste, लहानपणी खायचो सेम तसेच.
छान झालाय. हा हा, अरे वा.
याच्यासाठी ना वाकटी आहे ना, ही एकदम फ्रेश पाहिजे. इथे जवळ आण. हे का
काटे बघ कसे दिसतात.
वाकटीचा काटा ना इझिली निघते बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा. खूप टेस्टी झाली. आता एकदा भाकरीसोबत तुम्हाला कसं दाखवायला लागतो ना आम्हाला, तुम्ही हात पण मॅशी होतात,
हो, मेसी.
मेसी मेसी होतात. ओके, या जेवायला.
मेसी मेसी क्रिकेटर वाला मेसी नाही, मेसी.
हा, फुटबॉलवाला मेसी.
फुटबॉलवाला मेसी. अप्रतिम अप्रतिम. स्नेहाने बघा मशरूमसाठी.
मशरूम सॉते.
हे जे सर्व डिश आहेत ना हे वाले, आपण रेस्टॉरंट भारी भारी रेस्टॉरंटमध्ये खातो ना तशी टेस्ट लागते ना या.
हो, इटालियन टाईप लागते ना.
एक दिवस याची पण रेसिपी काहीतरी दाखवूया आपण.
दाखवू दाखवू आता, दाखवायचं आहे कारण खूप कमेंट्स पण येतात सॉतेची.
पालक पण खूप छान झाले. आणि का मेथी आणली ती मी मंडे.
उद्या उद्या मंडे आहे ना, संध्याकाळी बनवू उपास सुटल्यावर.
हा चालेल, ठीक आहे. आणि हे बघा सानूनी पहिला बोंबील संपवला.
पप्पा, आठवण ठेवा, मी साल नाही खाणार.
हा हा
ना मी कोलंबीची साल खाते, ना मी बदामची साल खाते,
हा हा हा
<laughs> बघ कशी बोलते.
ना मी कुठली पण मच्छीची साल नाही खात.
हा.
आणि सोडून टाकलं.
अच्छा, बोंबील बघा पूर्ण संपवला. आता दुसरा एक घे, तुझं चॅलेंज कंप्लीट झाला पाहिजे. देच नाही.
इथे आणि डिशान पुढे पडेल.
आणि हा बोंबील पण घेतलेला आहे.
माझं पोट छोटं आहे, मोठं नाही.
वा, व्हेरी गुड. तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आता आम्ही मस्तपैकी जेवण करून घेतो. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.